उमेदवारी नाकारल्याने जनतेने घेतली खुली सभा. Karanja स्थानिक स्वराज्य संस्थेच्या होणाऱ्या निवडणुकीसाठी शहरातील एकतीस वार्डातील नगरसेवकांच्या उमेदवारीसाठी आरक्षण जाहीर झाल्याने इच्छुक उमेदवारांनी आपापल्या पसंतीच्या पक्षांच्या नेत्यांना भेटी घेणे सुरू केले आहे. ऑल इंडिया इत्तेहादुल मुस्लिमीनतर्फे तयारीला लागलेले प्रभाग क्रमांक पंधरामधील मोहम्मद शोएब तसेच अलीमुद्दीन उर्फ पिंटूभाई यांना उमेदवारी मिळावी यासाठी वार्डातील नागरिकांनी इच्छा व्यक्त केली होती. कारण की सामाजिक भावनेतून नेहमी प्रामाणिकपणे काम करणारे, सामान्य नागरिकांच्या अडचणीत काम करणारे युवक मोहम्मद शोएब यांना किंवा अलीमुद्दीन यांना उमेदवारी मिळावी यासाठी वार्डातील अनेक नागरिक ए एम आयचे maharashtra उपाध्यक्ष हाजी मोहम्मद युसुफ पुंजानी यांची भेट घेतली होती. प्रभाग क्रमांक पंधरामधील ओबीसी ओबीसी पुरुष व सर्वसाधारण महिला आरक्षण जाहीर झाल्याने सर्वसाधारणमधून त्यांच्या परिवारातील सदस्यांना उमेदवारी द्यावी यासाठी हाजी मोहम्मद युसुफ सेठ पुंजानी यांच्याकडे उमेदवारी मागण्यासाठी गेले असता त्यांनी उमेदवार देण्यासाठी स्पष्टपणे नकार दिला. ही बाब वार्डात वाऱ्यासारखी पसरली. वार्डातील नागरिकांनी पठाण चौकातील दर्गासमोर सभा घेऊन आपापले मनोगत व्यक्त करून ऑल इंडिया इत्तेहादुल मुस्लिमीनचे maharashtra उपाध्यक्ष हाजी मोहम्मद युसुफ पुंजानी यांनी फेरविचार करून मोहम्मद शोएब किंवा अलीमुद्दीन यांच्या परिवारातील सदस्यांना उमे उमेदवारी द्यावी, अन्यथा अपक्ष उमेदवारी दाखल करून बंडखोरी करावी लागेल असे स्पष्टपणे सांगितले आहे. हाजी मोहम्मद युसुफ पुंजानी काय निर्णय घेतील यावर सर्वांचे लक्ष लागले आहे.